नांदेड शहरात असलेली सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाडी बुद्रुक ग्रामपंचायत मोर चौक ते पावडेवाडी हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांनी सातत्याने केली. नांदेड शहराशी निगडीत हा रस्ता असल्याने या रस्त्यावर पडलेली मोठी वर्दळ असते. तब्बल 3000 नागरिकांनी स्वाक्षऱ्या करून जिल्हा प्रशासनाला निवेदने दिले होते, मात्र या रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने संतापलेल्या नागरिकांनी खड्ड्याची पूजा करून बेश्रमाची झाडे लावली. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी विरोधात घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला. युवराज कुमार मानालीसह YUVI VARTA.
खरं तर आम्ही मगाशी निषेध म्हणून मोर चौक ते पावडेवाडी या भागात जे खड्डे तयार झालेले आहेत या खड्ड्यांचं जलपूजन केलं आणि बेश्रमांची त्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत. बेश्रमांची झाडं शोधत असताना खूप वेळ लागला, बेश्रम सापडत नाही सध्या, पण त्या बेश्रमापेक्षाही बेश्रमपणा प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील यांच्यामध्ये आला की काय अशी शंका सध्या निर्माण होत आहे. मागील अनेक दिवसापासून हा रस्ता दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी आम्ही वेळोवेळी निवेदनं दिली, 3 ते 4 हजार नागरिकांच्या सह्या देखील दिलेल्या आहेत, पण त्याची दखल अद्याप प्रशासनानं घेतली नाही किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधीने घेतलेली नाही. म्हणून
देणार आहेत. तर हे झाडे लावून त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे.
घोषणा द्या, घोषणा. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.